हाय मित्रांनो, कसे आहेत सगळे? हा आमचा पहिला व्लॉग आहे. jawharला KalMandavi धबधब्यावर गेलेलो, तर काय मी तिकडे मजा केली, काय केलं ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आणि आम आणि आम्हाला सपोर्ट.
पूर्ण व्हिडिओ बघा.
तर पहिला स्टॉप आपण घेतला आहे. जाम भयंकर गरमी आहे, साडेबाराच वाजलेत तरी पायाला इतके वाईट चटके लागतात ना, काय सांगू, जबरदस्त चटके लागतात. खूप थ- खूप म्हणजे खूप गरम होते. लगेच तहान लागलाय, काडपटकन जाम तहान लागलाय. पाणी वगैरे सगळं घेऊनच आलोय. दोन बाटल्या मस्त भरल्या थंड. अजून विक्रमगडला पोहोचलो नाही, सवादाला पोहोचलोय. मस्त झाड आहेत, वडाची झाड आहेत, वडाची झाड.
चल काढला ना
हा ना, किती लागा? दहाला.
दहा रुपयाला. तू इकडचीच आहे? गजरे तूच बनवले नाही?
ए, सुट्टा पैसा आहे तुझ्याकडे? अरे यार, व्हिडिओ कॉल मोगराच आहेत ना.
हम्म, thank you.
बायकोला घेतले गजरे, नाही तर नंतर फुगून दाखवून मग असे घेऊन दिलेले ते परवडतील.
एकदा गजऱ्यावरून आमचं भांडण झालेलं तेव्हा मला गजराच भेटायचा नाही. किती वेळा बोलायची मला गजरा आणून दे, तरी नाही द्यायची. आणि आता नको मला नाही पाहिजे तरी पण गजरे दिले. Thank you.
अं, इथे एक छोटी मुलगी होती, तिच्याकडून आम्ही गजरे घेतले. आमच्या पाठोपाठ दुसरे तीन कपल आले, त्यांनी त्या मुलीकडे जेवढे गजरे होते सगळे घेतले आणि तिला घरी पाठवलं. तर असाच त्यांना सपोर्ट करत राहा आणि आम्हालाही सपोर्ट करा. दाखव गजरा घातला का? दाखव. ओके.
तेव्हा आले विचार अम्मा नाही पाहिजे तुला.
घे, घे.
नाही पाहिजे तिच्यावर, तिला थंडावा वाटेल.
मसाला थोडा टाक. घे, चला.
इथे का? हम्म.
तर मित्रांनो, फायनली आपण दोन तासाच्या ट्रॅव्हलिंगनंतर पोहोचलो आहे काळमांडवी धबधब्यावर. इथे एक तिकीट काउंटर आहे, तिथे आपली डिटेल्स घेतली जाते आणि एक आपल्याला पावती दिली जाते आणि गाडीचे पार्किंगचे असे टोटल साठ रुपये त्यांनी आमच्याकडून घेतले.
बनेल चांगला. फायनली मित्रांनो आपण पोहोचलो इकडे.
कोणाला एवढं म्हणतात?
मित्रांनो, यांना बघून असे वाटते की काहीतरी वादावाद चालू आहे, पण तसं काहीच नाही. ते खालून वर चढलेत आणि थकून तिथे बसून राहिलेत आणि गप्पा मारायला लागलेत.
मला कसं कंटाळा येतो, तुमच्यापेक्षा लहान आहे. तुझी ही पाहिजे होती घसरगुंडी.
हो.
हे बघा कसं यायला लागतं रस्ता.
तर मित्रांनो पब्लिक सगळी उतरताना खुश होऊन उतरते आणि चढताना पूर्ण हालत खराब होते. स्वतः सांगतात का जितने खुशी से जा रहे नीचे उतने तकलीफ से ऊपर आना है. हो भाई लोग पोहोच गए. इथे दोघं जण आहेत, ते रस्ता दाखवा सांगण्यासाठी आहेत. हो जामच रस्ता खतरनाक आहे. तर मित्रांनो पब्लिक बघा, पब्लिक नुसती पब्लिक आहे, नुसता गोंगाट, पण पाणी एक नंबर आहे. का पटापट चल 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 चल, उड्या मारायच्या पाण्यात, जाम गरम झालोय. हो तर मित्रांनो हा इथून व्ह्यू आहे, स्टार्ट आहे. एक नंबर, पाणी तेवढं जबरदस्त आहे ना, खतरनाक, जाम भारी. मित्रांनो पाणी बघू शकता किती हिरवं हिरवं पाणी आहे. एवढी जबरदस्त गरमी आहे ना, पण पाणी बघून मन तर असं झालंय कधी उडी कधी जातो कधी पोहोचतो कधी उडी मारतो. पोहोचलोय. एवढी गरमी आहे पण वा थंड हवा येते ना, एवढी भारी जबरदस्त. ए पोहोचली का इकडे बघ, काही दिसत नाही पण एवढं भारी वाटलंय ना.
ते खाली आहे ते जास्त खोल असेल ना.
हे एक नंबर सीन आहे मित्रांनो, एवढं भारी पाणी आहे, हिरवा हिरवा. लास्ट पर्यंत पब्लिक पब्लिक दिसेल. इकडे टेंट आहेत, कपडे चेंज करण्यासाठी लेडीज अँड जेंट्ससाठी फ्रीमध्ये आहेत ते.
इकडे सोय पण आहे, कोण बुडला बिडला तर लाईफ जॅकेट घालून माझ्या कोण कोणाला पोहता येत नाही आणि बुडला तर त्याला काढण्यासाठी इकडे सगळ्या दोरी बिरीची सोय आहे, चांगली सोय आहे. जितकी गरमी सहन करून आलोय तितकी मजा पण येते. एवढं मस्त थंड थंड पाणी आहे, जाम भारी वाटलं. आता तो उडी द्यायला जातोय मी आता तिकडे.
दे.
यहाँ से कुदी मारने का है. इथे ना, इथे उडी मारणार याच्यात. परत संडेला येऊ नका, विकेंडला जाम गर्दी असते इकडे. इकडे उडी मारायचं काम चालू आहे. मार दो भाई, हो जबरदस्त.
ओ डुबो जीन्स पॅन्ट घालून उड्या मारायला लागला इकडे. जेमतेम निघाली बाहेर. अ, ओ भाई, फुल एन्जॉयमेंट चालू आहे. माझे पैसे आले उड्या मारायचे आता. ओ भाई, या कोणती कुदी ती?
एवढ्या वरतून सुरुडी का मारलीस?
तू तिथे ना, तू मारला, तुझी व्हिडिओ काढतो मी.
हा, पण तिथून सुरुडी का घेतलीस?
तर काय झालं, सूरज मारणार.
तू ते दगडाच्या एकदम साईडला घेतलीस, मध्ये नाही घेतलीस.
क्या बात है, गांव में इज्जत है हमारी, समझ में नहीं आता क्या क्या ड्रामा कर रखा है।
फुल एन्जॉयमेंट.
ए, जा पटकन हर्षला.
कंटेनर गेला खाली, कंटेनर मैत्रिणी बनवल्या वाटतं.
बाबा निघते का नाही? निघाली निघाली. ये देख प्रोफेशनल स्विमर.
जमतेम बिचारा येतोय. आता दे देवड्यात आला आता.
इकडे काय चाललंय काय माहित, एकाचीच वाट लावायला लावलाय. मार ना डोक्यात त्याच्या उडी, देव चपटून ठेव त्याच्यात, मार.
A few moments later, two thousand years later, one eternity later.
चढशील का? चढ बरं चढ, देखते. तिकडे भरपूर सारे लाईफ जॅकेट ठेवलेत, एक तासाचे शंभर रुपये आहेत. तर मित्रांनो ज्यांना पोहता येत नाही त्यांना इथे येऊ शकतात. इकडे छातीवरच पाणी भरलेलं आहे. हे खोल नाही ना हर्षला, उभी आहेस ना? नाही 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 नाही, बरा वाटला बाबा पाय टेकले तर तिचे. खोल नाही तरी लाईफ जॅकेट घेऊन फिरलाय. ये पटकन ये. ओ भाई साहब एकदम जबरदस्त. इथे पाणी कमी आहे
मजा आया.
मित्रांनो. सगळ्या उड्या बिड्या मारून झालाय, माझ्या पण झालं, हिच्या पण झाला. आता एका ठिकाणी निवांत बसलोय पाय पसरून. फुल पब्लिक आहे. रविवारी येऊ नका, रविवार सोडून तुम्ही कुठलाही दिवस येऊ शकता, कारण जामच गर्दी आहे.
पाय ठेवायला जागा नाही.
मजा तेवढीच करता येईल, काय टेन्शन असं नाही.
धीरे धीरे से चल. अरे अरे अरे. काय
खूप थकलोय, सगळं एन्जॉयमेंट करून झालंय आमचे. आता आता इथून निघतो. आता चार वाजून गेलेत आणि थंडी पण लागायला लागलाय. तीन चार तीन तास तर झाले आम्हाला इथे पोहून. आता निघतो, चला भेटूया बाहेर.
पाणी घे ना. नाही, असंच फक्त बघायला.
हा चला, टाटा बाय बाय. रील्स बघून आलेलो पण तेवढी मजा पण आली. खूप भारी आहे. तुम्ही पण येऊ शकता इथे आणि व्हिजिट देऊ शकता. रिसॉर्टपेक्षा तर चांगल्या मजा येईल. चला,
आपण तर आता जाणार. आम्हाला वाटलं एवढीच पब्लिक आहे, तरी पण अजून किती येत आहेत.
जशी जशी संध्याकाळ वाढत चाललाय तशी तशी पब्लिक वाढत चाललंय. इथे तर पूर्ण जेवण वगैरे घेऊन आलेत.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
इथे चढण्यासाठी अशा प्रकारे शिडी बांधून ठेवलेली आहे, म्हणजे लोकांना चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी सोय व्हावी म्हणून.
बाबा गड चढलास. मित्रांनो निघालो आता आपण इथून. खूप मजा आली. ते जिथे सगळं बघायला आहेत अरेंजमेंट करायला, त्यांच्याकडून आताच माहिती भेटली की सात दिवसाआधी तिथे एक बुड बुडून मेला.
डेट झालं ना.
तेव्हापासून त्यांनी म्हणजे ठरवलं का इकडे सिक्युरिटी टाईप काहीतरी करू असं.
सिक्युरिटी करायची.
तेव्हापासून त्यांनी केलं, चांगलं केलं एक, म्हणजे माणसांची सेफ्टी पण आहे आणि त्यांचा एक त्यांना रोजगार पण उपलब्ध होतोय. हो जबरदस्त, एक नंबर. परत पावसाळ्यात येऊ आता, तेव्हा आंघोळ नाही करू शकत. मित्रांनो एनर्जी थोडी वाचवून ठेवा वरती चढण्यासाठी, कारण आधीच तिकडे आपण खूप थकतो आणि भरपूर चढायला पण लागतंय.
आणि थोडं तरी काहीतरी खायला घेऊन या बस.
भरपूर थोडंसंच आहे पण जाम दम लागतंय. आणि काहीतरी खायला घेऊन खाली जा, खायला काही नाही मिळत खाली, पाणी पण नाही मिळत. सगळी सोय करून नंतरच खाली जा. हा चढ का पटापट. पब्लिक काय कमी व्हायचं नाव घेत नाही, पब्लिक इथे इथंच राहिले. हो हालत खराब होते चढता चढता.
बाबा मग चढली, मला चढता येणार. पब्लिक तर येतच राहिलंय मित्रांनो, पब्लिक येतच राहिलंय, कमी व्हायचं नाव नाही घेत.
चलो बाय बाय टाटा.
चला का
मित्रांनो, हा बघा रस्ता एकदम लहान आहे, त्याच्यामुळे इथे खूप ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होतो, कारण एकच गाडी एका रस्त्याला जाऊ शकते, मग खूप प्रॉब्लेम होतात. हे बघा इकडे पुढे पण आणि हे बघा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम. चलो बाय बाय. हे बघा इकडे पार्टी करायला बसलेत. हो, आणि आता आम्ही चाललोय हनुमान पॉइंटला.
बजरंगबलीच्या दर्शनाला.
हा, बजरंग बलीच्या दर्शनाला. ओ my God, ice cream मला भेटला मला तर. वाव बजरंग बली, वाव लाल लाल माती किती भारी, जसं बजरंग बली सिंदूर लावतात तसं.
अरे वा, बजरंगबलीच्या मंदिरात आलोय आपण. तर मित्रांनो, तिकडे धबधब्यावर जाऊन आल्यानंतर इकडे हनुमान पॉईंट लागतो आपल्याला. तर इथे येऊन दर्शन जरूर घ्या आणि गर्दी वगैरे काय नाही मिळत, त्यामुळे व्यवस्थित दर्शन झालंय.
मस्त दर्शन झालंय आमचं.
चला मित्रांनो, अरे बा हनुमान पॉईंटला आलोय, एवढं निवांत वाटतंय.
वारा आहे, मस्त हवा सुटले आणि गर्दी पण नाही बघा.
फालुदा घेतलाय, मँगो आईस्क्रीम, एवढं भारी वाटतंय ना, जबरदस्त.
आईस्क्रीम. तुम्ही पण या ना.
तुम्ही पण या, विजिट द्या, एक नंबर आहे, जबरदस्त, पैसा वसूल. वा, मँगो आईस्क्रीम कुत्र्याला खावला तिने आणि माझा फालुदा पण घेतला थोडासा. हम्म.
संपला. Bye bye.
तर मित्रांनो, घरी जाता जाता रस्त्यात सगळीकडे कुठे ना कुठे आंबे विकायला बसलेले, म्हणून आम्ही दोन किलो आंबे घेतले. पण खूप भारी होते आंबे, एकदम गोड आणि मस्त होते.
हाय मित्रांनो, तर कसा वाटला आमचा व्हिडिओ? हा आमचा पहिलाच व्हिडिओ होता, तर कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि jawharचा धबधबा कसा वाटला तुम्हाला?
तर मित्रांनो, आमची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा. आम्ही वेगवेगळे ब्लॉग आणत राहू.
हम्म.
Bye bye.
I don't even know if you can handle it. All I know is you can have it. I don't.